नमस्कार. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज या वेळेत पैसे जमा होणार. आता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कोणत्या योजनेचे पैसे कोणत्या वेळेमध्ये जमा होणार आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच आज आपल्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे, अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली होती. पण हा हप्ता नेमका किती वाजता आपल्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे या संदर्भात अपडेट देण्यात आलेली नव्हती. ही अपडेट आता पुढे आलेली आहे. तर पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा आज चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार येथील भागलपूर येथून एका कार्यक्रमातून वितरित केला जाणार आहे. देशातील नऊ करोडपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बावीस हजार करोडपेक्षा जास्त निधी जो आहे तो वितरित केला जाणार आहे. तर मित्र हो, पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये दुपारी दोन नंतर आपल्या खात्यामध्ये वितरित होण्यास सुरुवात होतील. तर या संदर्भात आता पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिसमधून देखील माहिती देण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी माहिती पाहू शकता. तर आज दुपारी दोन वाजल्यानंतर आपल्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये एकोणीसाव्या हप्त्याचे जमा केले जातील. मित्रो, ही महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.